मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळी सातच्या बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या आणि धक्कादायक बातमीनं, कारण कोरोनाच्या काळामध्ये पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांचीच बेफिक्री समोर आली आहे. औरंगाबादचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी आपला वाढदिवस अगदी जोरात साजरा केला. गुरुवारी रात्री झालेल्या या वाढदिवसानिमित्तच्या स्वागत समारंभामध्ये कोरोना काळातील नियमांचाच भंग केला गेला. गर्दी जमवत वाढदिवस साजरा करण्यात आलाय. सोबत ढोल ताशे आणि फटाक्यांची आतषबाजी सुद्धा होती. एकीकडे मुख्यमंत्री सोशल डिस्टन्सिंग पाळण्याचं आवाहन करतात, मात्र त्यांचेच कार्यकर्ते त्याला हरताळ फासताना दिसतायत. माजी महापौर नंदू घोडेले यांनी मात्र हे नियोजित नव्हतं, अचानक कार्यकर्त्यांनी केक आणून माझ्या हातून केक कापून घेतला असा खुलासा केलाय. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. सिद्धार्थ, नागरिकांकडून आपण नियम पाळण्याची अपेक्षा करतो, मात्र हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडूनच नियमांचा जर भंग होत असेल तर मग लोकांनी काय आदर्श घ्यावा? सिद्धार्थ, आवाज पोहोचतोय? संपर्क तुटलाय. मात्र औरंगाबादमध्ये माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या वाढदिवसानिमित्त झालेलं हे जंगी सेलिब्रेशन आणि त्यामध्ये कोरोना संदर्भातले नियम पूर्णपणे पायदळी तुडवले गेले. माजी महापौरांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन अगदी जंगी करण्यात आलं आणि तिथे कार्यकर्त्यांची गर्दी मोठी होती. मात्र स्वतः नंदकुमार घोडेले यांनी दिलेलं स्पष्टीकरण असं होतं की कोणतीही नियोजित हा कार्यक्रम नव्हता, अचानक कार्यकर्त्यांनी माझ्याकडून केक कापून घेतला आणि त्यामुळे ही गर्दी सगळी ओढावलेली होती. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, मगाशी मी असंच म्हटलं की लोकप्रतिनिधींकडूनच जर नियमांचा भंग होत असेल तर मग सामान्य नागरिकांकडून जे आपण काही नियम पाळण्याची अपेक्षा करतो तर त्यांनी कोणाचा आदर्श घ्यावा? पुन्हा संपर्क तुटलाय. मात्र औरंगाबादचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या वाढदिवसानिमित्त झालेलं हे जंगी सेलिब्रेशन आणि हे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, राजकीय नेते आहेत, त्यांच्याकडूनच कोरोनाच्या नियमांचं भंग केलेला दिसून आलाय आणि मुख्यमंत्री वारंवार ओरडून सांगतायत नियम पाळा तरच कोरोनाला आळा घालण्यात आपल्याला यश येईल, मात्र त्यांचेच नेते अशा प्रकारे स्वतःच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करून कोरोना संदर्भातले नियम पायदळी तुडवतायत. पुढची बातमी, सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये आठ मे रोजी कडक लॉकडाऊन करण्यात येणार आहे. रात्री आठ वाजल्यापासून पंधरा मे रोजी सकाळी सात वाजेपर्यंत हा कडक लॉकडाऊन असणार आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सेवा बंद ठेवण्यात येणार आहेत. सोलापुरात कोरोनाची रुग्णसंख्या वाढत असल्यामुळे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी कडक लॉकडाऊन जाहीर केलेला आहे. त्यामुळे आठ मे पासून रात्री आठ वाजल्यापासून हा कडक लॉकडाऊन सोलापूरमध्ये सुरू होईल. आठ ते पंधरा मे या काळासाठी सोलापुरात कडक लॉकडाऊनची घोषणा जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्यामुळे त्या त्या ठिकाणी जिल्हा पातळीवरती प्रशासनानं निर्णय घेण्याची परवानगीच मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी सोलापूर शहर आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आठ मे ते पंधरा मे पर्यंत लॉकडाऊन घोषित केलेला आहे. आठ मेच्या रात्री आठ वाजल्यापासून सगळे नियम लागू होतील आणि आठ दिवसाचा हा कडक लॉकडाऊन असणार आहे. सोलापूर शहर आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आठ दिवसांचा हा कडक लॉकडाऊन लावण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलाय. आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. सागर, सोलापुरातली सध्याची कंडिशन काय आहे ज्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी हा कडक लॉकडाऊनचा निर्णय घेतलाय?
श्वेता, आपण पाहतोय की कोरोनाचा जो फैलाव आहे तो पूर्ण राज्य आणि देशभरामध्ये होतोय. त्या पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते कोरोनाचा फैलाव झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. रोज किमान दोन हजार रुग्ण जे आहेत ते या ठिकाणी कोरोना पॉझिटिव्ह सापडत आहेत. तर जवळपास पस्तीस, चाळीस, पन्नासच्या घरामध्ये या ठिकाणी सोलापूरमध्ये मृत्यू होत आहेत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलापूर शहरापेक्षा सोलापूर ग्रामीण भागामध्ये जे अकरा तालुके आहेत त्या ठिकाणी जो आहे तो कोरोनाचा फैलाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात होतोय. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आरोग्य मंत्रालयाने देखील एक सूचना जारी केलेली होती की त्यामध्ये सोलापूर जिल्हा हा हाय अलर्टवरती आहे आणि त्याचाच कुठेतरी आधार घेत त्या ठिकाणी काल जिल्हा प्रशासनाने कडक उपाययोजना करण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये उद्या म्हणजेच उद्या रात्री आठ वाजल्यापासून ते पंधरा तारखेला सकाळी सात वाजेपर्यंत या ठिकाणी कडक लॉकडाऊन जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यामध्ये केवळ मेडिकल आणि अत्यावश्यक सेवेतल्या जे काही दोन तीन आस्थापना असतील त्या सोडल्या तर बाकी सर्व जे आस्थापना आहेत किंवा जे काही व्यवहार आहेत ते सगळे ठप्प असणार आहेत, बंद करण्यात येणार आहेत आणि कडक पद्धतीचा हा जो काही लॉकडाऊन आहे तो या ठिकाणी सोलापूरमध्ये घेतला जाणार आहे.
हम्म जी
श्वेता.
बिलकुल सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. सोलापुरात आठ मेला रात्री आठ वाजल्यापासून ते पंधरा मे रोजी सकाळी सात वाजेपर्यंत कडक लॉकडाऊन लावण्याचा निर्णय जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी घेतलाय. सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये एकूणच वाढती कोरोना रुग्णसंख्या लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी.